श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 2 ऑक्टोबर आहे, गुरुवारचा पवित्र वार आणि त्यासोबतच आपल्या सगळ्यांसाठी खूपच खास असा दिवस आहे तो म्हणजे दसरा. तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. दसरा म्हणजे आपल्या हिंदू संस्कृतीतला एक अतिशय शुभ आणि महत्त्वाचा दिवस, जो वर्षातील 3.5 अत्यंत शुभ मुहूर्तांपैकी एक मानला जातो. या दिवशी अनेक लोक महत्त्वाची कामं सुरू करतात, नवीन वस्तूंची खरेदी करतात, सोनं चांदी घेतात आणि आपल्या आयुष्यात एक चांगली सुरुवात घडवून आणतात. कारण असं मानलं जातं की आज केलेली प्रत्येक गोष्ट यशस्वी होते आणि ती पूर्णत्वाला पोहोचत असते. तर या दिवशी देवी महालक्ष्मी, महासरस्वती आणि महादुर्गेची पूजा केली जाते, कारण हे दिवस म्हणजे शक्ती, ज्ञान आणि संपत्तीचं प्रतीक असतं. नवरात्रीचे 9 दिवस ज्या मातेसाठी समर्पित असतात त्या देवीने महिषासूर नावाच्या दैत्याचा पराभव करून 10व्या दिवशी म्हणजेच आजच्या दिवशी विजय मिळवला होता आणि त्यामुळेच आपण हा दिवस विजयादशमी दसरा म्हणून साजरा करतो, म्हणजेच वाईटावर चांगल्याचा विजय. आजच्या दिवशी 10 दिशा खुल्या असतात, म्हणजे सगळीकडे सकारात्मक ऊर्जा असते, वातावरण ही सकारात्मक असतं आणि त्यामुळे या दिवशी केलेले उपाय फार प्रभावी ठरतात. आता या व्हिडिओमध्ये मी एक अतिशय असा खास आणि सोपा प्रभावी उपाय सांगणार आहे, जो आज गुरुवारी दसऱ्याच्या पवित्र दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी दिव्याखाली एक विशिष्ट वस्तू ठेवून तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्यावर असं मानलं जातं की आयुष्यातील दारिद्र्य नाहीसं होतं, घरात सुख समृद्धी आणि शांती नांदते आणि मनोकामनाही पूर्ण होतात. म्हणून तुम्हाला मी विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, कारण मध्येच थांबला तर कदाचित एखादी महत्त्वाची गोष्ट तुमच्याकडनं मिस होईल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आज संध्याकाळी साधारण 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत हा उपाय तुम्हाला कधीही करता येईल, पण शक्य असल्यास दिवे लागण्याच्या वेळेसच करावा, कारण ही वेळ लक्ष्मीच्या आगमनाची मानली जाते आणि वातावरणात एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा असते. आपल्या संस्कृतीत दिव्याला फार मोठं महत्त्व आहे. देवपूजेमध्ये आपण दिवा लावतोच, कारण तो केवळ प्रकाशाचा नाही तर ज्ञान, ऊर्जा आणि सकारात्मकतेचं प्रतीक मानला जातो. जेव्हा आपण कोणताही उपाय दिवा लावून करतो तेव्हा त्या दिव्याच्या तेजामुळे आपली प्रार्थना आणि सेवा हे साक्षात देवी देवतांपर्यंत पोहोचत असते असं मानलं जातं. आणि म्हणूनच आजच्या दिवशी हा विशेष उपाय करताना एक चांगला दिवा घ्यायचा आहे. कुठेही खराब झालेला, तडा गेलेला तुम्हाला दिवा वापरायचा नाही. तुम्ही दररोज देवघरामध्ये दिवा वापरत असाल तर तो सुद्धा घेतला तरीही चालेल किंवा नवीन घेतला तरीही चालेल किंवा तुम्ही मातीची पणती घेतली तरी सुद्धा चालेल. तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला 2 वाती घालायच्या आहेत आणि त्या वातीला तुम्हाला थोडंसं हळद कुंकू लावायचं आहे, म्हणजे ओलसर तुम्हाला हळद कुंकू करून लालसर आणि हळदीच्या रंगाच्या तुम्हाला त्या वातींना बनवायचं आहे.
दिवा पेटवताना शक्य असल्यास शुद्ध गाईचं तूप वापरा, पण नसेल तर तिळाचं तेल किंवा जे काही तेल तुमच्या घरामध्ये तेल अवेलेबल असेल तर तेही तुम्हाला वापरता येईल. आणि त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी, हळद आणि कुंकू एकत्र करून त्यातून एक सुंदर स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकावर एक मूठभर चणा डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ ठेवायची आहे. दसऱ्याला चणा डाळ आणि धणे हे लक्ष्मीला प्रिय मानले जातात आणि म्हणून त्यांची पूजा केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. तर त्या चणा डाळीवर हा दिवा ठेवायचा आहे आणि तो दिवा देवघरात प्रज्वलित करायचा आहे. दिव्याभोवती हळद, कुंकू, अक्षदा आणि फुलं वाहायची आहेत आणि त्यानंतर दिव्यामध्ये एक लवंग आणि एक अखंड हिरवी वेलची टाकायची आहे आणि हे दोन्ही घटक धन आणि समृद्धीसाठी अतिशय शुभ मानले जातात. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्यासमोर बसून 108 वेळेला नवार्ण मंत्राचा जप करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, किंवा तुम्हाला सोपं वाटत असेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचाही जप करू शकता. त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम हे स्तोत्र 3 वेळेला म्हणायचं आहे आणि तुम्ही देवीचं ध्यान करत दोन्ही हात जोडून मनापासून प्रार्थना करा की आपल्या घरात सुख, शांती, समाधान आणि भरभराट नांदो, नकारात्मकतेचे पूर्णतः निर्मूलन हो. तर हा दिवा शक्यतो संपूर्ण रात्रभर तसाच तेवत ठेवा. त्यासाठी त्यामध्ये भरपूर तूप किंवा तेल घाला, म्हणजे तो कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत चालू राहील. दुसऱ्या दिवशी सकाळी हा दिवा स्वच्छ धुवून पुन्हा तुम्ही वापरू शकता. दिव्यामध्ये घातलेली लवंग आणि ही वेलची जी आहे तर ती निर्माल्यामध्ये तुम्हाला टाकून द्यायची आहे आणि दिव्याखाली जी चणा डाळ होती तर त्या डाळ आणि एक गुळाच्या खडासोबत ती तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. जर गाईपर्यंत पोहोचवणं शक्य नसेल तर ती डाळ आणि गुळासोबत एखाद्या मोठ्या झाडाच्या मुळाशी ठेवून तुम्हाला या उपायाची पूर्णता करायची आहे. हा उपाय खूप साधा आहे, पण श्रद्धेने आणि मनापासून केला तर आयुष्यातून दारिद्र्य दूर होण्यास, लक्ष्मीची कृपा लाभण्यास आणि घरात सुख समृद्धी नांदण्यास खूप मदत होते. नवरात्रीचे जे 9 दिवस असतात तर त्या काळात आपण आपल्या कुलदेवीची किंवा दुर्गा मातेची मनोभावे पूजा करतो, तिचं स्मरण करतो आणि तिच्या कृपेची अपेक्षा करतो. तर या 9 दिवसानंतर जेव्हा 10वा दिवस उजाडतो तो दिवस आपण दसरा म्हणून साजरा करतो. दसऱ्याचं महत्त्व एवढं मोठं आहे की असं म्हटलं जातं की या दिवशी पृथ्वीवरील 10 दिशांमधनं सगळी वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा, नजरदोष, संकट आणि अडथळे नष्ट होतात आणि म्हणूनच या दिवशी सगळीकडे एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा भरलेली असते. मन शांत राहतं आणि वातावरणही फार प्रसन्न वाटतं. दसऱ्याला जर शक्य असेल तर आपण 10 दिशांना म्हणजेच आपल्या आजूबाजूच्या 10 जागांवर 10 दिवे लावले पाहिजेत. ज्योतिषशास्त्रात असं म्हटलं जातं की जर आपण 10 ठिकाणी 10 वेगवेगळे दिवे लावले तर आपली प्रगती देखील 10 दिशांनी सुरू होते आणि जीवनात अडचणींपेक्षा संधी जास्त दिसायला लागतात. तर हे 10 दिवे आपण कुठे लावू शकतो? तर घराच्या मुख्य दरवाजाजवळ, तुळशीजवळ, देवघरात, शमीच्या वृक्षाखाली, पिंपळ वृक्षाखाली, स्वयंपाकघरात, घराच्या ईशान्य दिशेला किंवा उत्तर कोपऱ्यात अशा वेगवेगळ्या जागांवर तुम्ही हे दिवे लावू शकता. पण समजा तुम्हाला सगळी ठिकाणं शक्य नसतील तर वेळ नसेल तर कमीत कमी एक दिवा तरी तुम्ही घराच्या मुख्य दरवाजाजवळ नक्की लावा आणि त्यासोबतच तुळशीजवळ सुद्धा एक दिवा लावा, कारण तुळस ही केवळ एक झाड नाही तर ती लक्ष्मी मातेचं रूप मानली जाते. दसऱ्याच्या दिवशी लक्ष्मी पूजा केली जाते आणि त्या पूजेमध्ये तुळशीला दिवा लावणं म्हणजे तुमच्या घरासाठी लक्ष्मीचा आशीर्वाद मागणं असतं.
जर या दिवशी आपण तुळशीपाशी दिवा लावला तर घरावर कोणतंही संकट, वाईट नजर किंवा आर्थिक अडचण किंवा मानसिक त्रास येत नाही. उलट घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा कायम टिकून राहते आणि कुटुंबावर देवीचे आशीर्वाद सतत राहतात. दसऱ्याच्या दिवशी आपट्याच्या पानांना जितकं महत्व आहे तितकंच शमीच्या वृक्षालाही दिलं जातं. अनेक लोक तर या दिवशी सोनं चांदी न घेता थेट शमीचं झाड घरी आणतात, कारण या झाडाला एक वेगळीच शुभ आणि पवित्र ऊर्जा असते. असं म्हटलं जातं की दसऱ्याला जर आपण शमी वृक्षाची पूजा केली तर वर्षभर घरात धनसंपत्तीचं आगमन होतं आणि ते कधीच कमी पडत नाही. म्हणून जर तुमच्या घराजवळ किंवा बागेत शमीचं झाड असेल तर आज त्या झाडाला हळद कुंकू लावून मनापासून त्या झाडाची पूजा करा आणि त्याच झाडाजवळ एक छोटा दिवा नक्की लावा. तो दिवा तेलाचा असो, तुपाचा असो, जे तुमच्याकडे उपलब्ध असेल ते तुम्ही लावलं तरीही चालेल, पण दिवा हा नक्की लागला पाहिजे. आणखी एक गोष्ट म्हणजे जर तुमच्या घराजवळ एखादं रामाचं किंवा मारुतीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन एक आज नारळ आणि दिवा अर्पण करा, कारण आपण सगळ्यांनाच माहिती आहे की दसऱ्याच्या दिवशीच श्रीरामाने रावणाचा वध केला होता आणि त्यामुळे या दिवशी जर आपण अशा पवित्र स्थळी दिवा लावला तर आपल्या जीवनात असलेले शत्रू, ते गुप्त असोत किंवा उघड असोत, त्यांचा प्रभाव हळूहळू नष्ट होतो आणि आपल्याला त्यांच्या त्रासापासून मुक्ती मिळते. दसऱ्याच्या दिवशी अजून एक महत्वाची सेवा म्हणजे आपल्या घरात कुलदेवीची तळी भरणं. नवरात्रीत आपण देवीची ओटी भरतो, कन्यापूजन करतो, हवन करतो. अगदी त्याच भावनेने या दिवशी सुद्धा आपल्या कुलदेवीसाठी विशेष पूजन केलं पाहिजे. जर तुमच्या देवघरात कुलदेवीचा टाक असेल तर संध्याकाळच्या शुभ वेळी तळी नक्की भरावी. तळी कशी भरायची हे बहुतेक सगळ्यांना माहितीच असतं, त्यामुळे ती सेवा अगदी मनापासून करा आणि घरात देवीचा आशीर्वाद कायम राहू द्या. शेवटी एक छोटा पण एक खूप प्रभावी उपाय आहे. जर तुमच्या घराजवळ लक्ष्मीचं किंवा देवीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन गुपचूप एक झाडू दान करा. दसऱ्याच्या दिवशी देवीच्या मंदिरात झाडू दान केल्याने असं म्हटलं जातं की आयुष्यातील सगळ्या आर्थिक अडचणी दूर होतात, गरिबी निघून जाते आणि पैसा येण्याचे मार्ग मोकळे होतात. तर हा उपाय खूप छोटा आहे पण याचा प्रभाव मात्र खूप मोठा आहे, त्यामुळे तुम्ही तो नक्की करून बघा. आज दसऱ्याचा दिवस आहे आणि हा दिवस खूपच पवित्र, शुभ आणि नकारात्मकता दूर करणारा दिवस मानला जातो. त्यामुळे आज संध्याकाळच्या वेळी जेव्हा घरामध्ये दिवे लागतात त्यावेळेस तुम्ही एक खास उपाय सोपा नक्की करावा. तुमच्या घरात किती सदस्य आहेत त्यानुसार तुम्हाला तुरटीचे तेवढे खडे घ्यायचे आहेत. समजा 5 जण असतील तर 5 तुरटीचे खडे तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि आता त्याचं काय करायचं आहे तर एक एक खडा हातामध्ये घ्यायचा आहे आणि घड्याळच्या काट्याच्या दिशेने 7 वेळेला त्या व्यक्तीच्या अंगावरनं फिरवायचा आहे. जणू काय त्याच्यावरचं वाईट आपण संकट उतरवत आहोत. आणि नंतर तो खडा एका प्लेटमध्ये ठेवून द्या आणि मग दुसऱ्या व्यक्तीसाठी दुसरा खडा घ्या आणि त्याच पद्धतीने उतारा करा. सगळ्यांवरनं अशा पद्धतीने उतारा केल्यानंतर हे सगळे तुरटीचे खडे घराबाहेर फेकून द्या. अशी जागा निवडा जिथे कोणी सहज येत जात नाही किंवा घराजवळ जर डस्टबिन असेल तर तिथेही टाकायला हरकत नाही, पण घरामध्ये तुम्हाला ते ठेवायचं नाहीत हे लक्षात ठेवा. तुरटीमध्ये असा एक खास गुणधर्म असतो की ती घरातली नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती, दुष्टशक्ती अशा सगळ्या गोष्टी स्वतःकडे खेचते.
त्यामुळे हा उतारा केल्यावर त्या खड्यामध्ये ती नकारात्मकता साठते आणि म्हणूनच त्यांना घराबाहेर टाकणं गरजेचं असतं. आपल्या जीवनात आपण रोज काही ना काही बोलतो, वागत असतो, सगळं नेहमीच चांगलं असतं असं नाही. कधी राग, कधी वाईट विचार, कधी इतरांचं वाईट बोलणं, त्यामुळेच नकळत आपल्याकडनं नकारात्मकता तयार होते आणि त्यामुळेच आजच्या या शुभ दिवशी ती संपूर्णपणे दूर करणं खूप महत्त्वाचं आहे. तर हा उपाय अगदी सोपा आहे, पण परिणाम मात्र खूप मोठा असतो आणि म्हणूनच तुमच्या घरातील प्रत्येकासाठी एक एक तुरटीचा खडा घ्या आणि आज संध्याकाळी हा उपाय नक्की करून बघा. आजचा हा उपाय तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.